डॉक्टर sampda munde Beed जिल्ह्यातील वडवणी तालुक्यातील कोठरबन या गावी राहणारी, फलटण येथे उपजिल्हा रुग्णालय वैद्यकीय तपासणीमध्ये डॉक्टर म्हणून कार्यरत होती. तिच्या संपूर्ण या खटल्यामध्ये, तिच्या या संपूर्ण प्रकरणामध्ये बीड जिल्हा, संपूर्ण महाराष्ट्र आज हादरून गेलेला आहे. आणि sampda munde या प्रकरणामधील जे सुसाईड नोटमध्ये जे उल्लेख केलेले नाव होते, त्यातील ज्या घरी ती राहत होती त्या घरामध्ये वरच्या मजल्यावरती रूममध्ये राहत होती sampda munde. आणि तिने त्या नोटमध्ये जे नाव लिहिलं त्यामध्ये प्रशांत बनकर, प्रशांत बनकरवरती देखील आरोप केला मानसिक शारीरिक छळ केल्याचा आणि उल्लेख केलेला. त्यामध्ये बनकर कुटुंबियांनी संपूर्ण त्या प्रकरणामध्ये त्यांची बाजू मांडलेली आहे. प्रत्येकजण आपली आपली बाजू तो मांडत असतो, परंतु प्रशांत बनकरला पोलिसांनी अटक केलेली आहे. लवकरच त्याला न्यायालयीन कोठडीमध्ये न्यायालयामध्ये दाखल करणार आहेत. आणि दुसरी एक सर्वात मोठी बातमी समोर येते, ज्या नोटमध्ये नाव लिहिलेलं होतं दुसरं PSIचं, त्या PSI Gopal Badne, Parli तालुक्यातीलच गोपाल बदने याच्या देखील पोलिसांनी मुसक्या आवळलेल्या आहेत. नाहीतर तो स्वतःहून फलटण येथे पोलिसांच्या स्वाधीन झालेला आहे, स्वतःहून हजर झालेला आहे. आताची सर्वात मोठी बातमी समोर येते, गोपाल बदने PSI पोलिसांना स्वतःहून शरण आलेला आहे फलटण येथे. आताची sampda munde या प्रकरणातील सर्वात मोठी घडामोड समोर येते आणि प्राथमिक त्याची तपासणी झाल्यानंतर त्याला लवकरच कोठडी देखील मिळेल आणि पुढील सर्व काही तपास होत राहील. परंतु sampda munde यांचा अंत्यविधी बीड जिल्ह्यामध्ये वडवणी तालुक्यामध्ये त्यांच्या गावी करण्यात आला. संपूर्ण बीड जिल्ह्याने उठाव घेतला, रास्ता रोको केले, आंदोलन केले, मागण्या केल्या. लवकरच या प्रकरणामध्ये फास्टॅगमध्ये हा तपास होणार आहे. आणि या प्रकरणावरून, डॉक्टर sampda munde या प्रकरणावरून अजून एक चर्चेला उधाण आलेलं आहे, ते म्हणजे सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया. सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया सरपंच स्वर्गीय संतोष अण्णा देशमुख प्रकरणामध्ये जो उठाव घेतला तो उठाव या प्रकरणामध्ये का दिसत नाही? अंजली दमानिया ताई, तुम्ही कुठे आहात, असा प्रश्न जनसामान्यांमध्ये आता सध्या उपस्थित झालेला आहे आणि यावरून चर्चेला उधाण आलेलं आहे. डॉक्टर sampda munde यांना न्याय देण्यासाठी तुम्ही पुढे कधी येणार, समोर का येत नाहीत, असा सवाल जनसामान्यांमधून उपस्थित केला जातोय. जे कोणी <clears throat> विधायक असतील, लोकप्रतिनिधी असतील, लोकप्रतिनिधी सर्वांनी यामध्ये उठाव घेतला होता संतोष अण्णा देशमुख प्रकरणामध्ये. आता ते लोकप्रतिनिधी कुठे गेले, ते सामाजिक कार्यकर्ते कुठे गेले, त्या संघटना कुठे गेल्या, असा प्रश्न सध्या उपस्थित राहिलाय. जर उठाव घेतला तर sampda munde यांना लवकर न्याय मिळेल असा देखील जनसामान्यांमधून चर्चा ऐकायला मिळते. एकूणच ही घडामोड. आता जी जी मोठी बातमी आहे ती म्हणजे गोपाल बदने PSI याला फलटण पोलिसांच्या स्वाधीन करण्यात आलेला आहे. त्याची प्राथमिक तपासणी झाल्यानंतर, मेडिकल झाल्यानंतर पुढील प्रकरण फास्टॅगमध्ये चालणार आहे. जी काय घडामोडी होईल ते आपल्या चॅनलवर पाहायला मिळणार आहे. आपल्या MMG news Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन घंटीला प्रेस करा. धनंजय मुंडे साहेब यांनी देखील मागणी केलेली आहे, हे प्रकरण उचलून धरलेलं आहे, लवकरच न्याय मिळेल ही अपेक्षा वर्तवली जाते. धन्यवाद.